जय भीम बांधवांनो, मी दीक्षा PRAKASH GAJBHARE प्रकाश न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. नांदेड येथील डंकिन परिसरात तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 32 मीटर 105 उंच व भव्य मूर्ती उभारणीसाठी सुशोभीकरण प्रस्तावित 2 एकर जागेत महाराष्ट्र शासन पर्यटन विभाग अंतर्गत नांदेड मनपा व जिल्हा प्रशासनाकडून 74 कोटी रुपयाचा आराखडा पाठवला असून सादर प्रस्तावात तात्काळ मंजुरी मिळावी या मागणीकरिता दिनांक 29 जुलै 2024 वार सोमवार रोजी न्यायिक मागणीसाठी आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन व उपोषण करण्यासाठी नांदेडहून मुंबई आझाद मैदानाकडे भाऊराव भदरगे, सोपानराव वाघमारे, मारुती भोळे, PRAKASH GAJBHARE, प्रकाश कोल्हे, संजय राक्षसे, जयभाऊ कुंटे, जयदीप पैठणे हे कार्यकर्ते मुंबई आझाद मैदानाकडे रवाना झाले आहेत.